नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे भोपळ्याचे घारगे. तर त्यासाठी बघा साहित्य घेतले आपण. तर इथं आपण पाव किलो भोपळा घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे आपण. त्यासाठी कणिक घेतली एक मोठी वाटी भरून. तर साधारण आपल्याला अशा 2 वाट्या भरून कणिक लागणार आहे. तर मी तुम्हाला करताना दाखवते. त्यानंतर बघा इथं वेलची जायफळ कुटून घेतलेले आहे आपण. चवीनुसार थोडं मीठ लागणार आहे. त्यानंतर आपल्याला इथं तळण्यासाठी तेल लागणार आहे. तर इथं बघू शकता आपण इथं पाव किलो भोपळा घेतलेला आहे. तर भोपळ्याची पहिल्यांदा आपल्याला साली काढून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या भोपळ्याची इथं साली काढून घेऊया. तर भोपळ्याच्या साली आपण इथं काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला असे पातळ असे भोपळ्याचे काप करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने सुरीने बघा छान असे आपण काप करून घेतलेले आहेत. अगदी पातळ पातळ असे आपण इथं काप करून घेतलेले आहेत. तर पुरणाची चाळण घेतली, चाळणीमध्ये हे काप घालून घेऊया आपण. काप व्यवस्थित चाळणीमध्ये सगळीकडनं व्यवस्थित पातळ असे पसरून घ्यायचे. त्यानंतर बघा इकडे आपण एक तांब्याभर कढईमध्ये पाणी ठेवलं, त्यात रिंग ठेवलेली, गॅस चालू केलेला आहे आणि हा भोपळा हा पुरणाच्या चाळणीमध्ये फक्त वाफ देऊन आपल्याला शिजवायचा आहे. ह्यामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाही. पाणी जर घातलं तर भोपळ्याची चव कमी होते. त्यासाठी फक्त हा भोपळा आपण वाफेवर इथं एक 7-8 मिनिटं किंवा 10 मिनिटं छान असा शिजून घेणार आहे. तर हे बघा 10 मिनिटं झाली, मी छान असा भोपळा हा शिजून घेतलेला आहे. भोपळा शिजवण्यासाठी पाण्याची गरज बिलकुल पडत नाही आणि मस्त असा हा भोपळा आपला छान शिजलेला आहे. तर भोपळा आपण इथं काढून घेतलेला आहे बघा. फक्त वाफेवर शिजवलेल्या भोपळ्याचे आपण घारगे बनवणार आहे. तर भोपळा मस्त शिजलाय, हाताने पण मॅश होतोय बघा. छान असा ह्याला कुस्करून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये जसा लागेल तसा आपण इथं गूळ घेतलेला आहे मी चिरून, तो घालून घेते. तर गूळ घालून घेतला, त्यात वेलची पावडर घालून घेतली. त्यानंतर आपण जायफळ पावडर टाकलेली आहे आणि चवीनुसार थोडंसं आपण वरून मीठ पण घालून घेतलेले आहे. आता गूळ आणि भोपळा ह्याचं मिश्रण एक छान आपण हाताने तयार करून घेऊया. तर हातानेच इथं मी गूळ चांगला फोडून घेते, म्हणजे अजिबात गुळाची आपल्याला इथं एक कणही शिल्लक राहणार नाही, व्यवस्थित असा गूळ मिक्स होईल. तर इथं बघू शकता तुम्ही गूळ पूर्ण वितळून गेलेला आहे, छान असा भोपळ्यामध्ये मिक्स झालेला आहे. एका परातीमध्ये हे मिश्रण आपण काढून घेऊया आणि पुन्हा याला हाताने कुस्करून घेऊया. व्यवस्थित असं हाताने आपण ह्याला कुस्करून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं, तर एक छोटी वाटी भरून मी 5 ते 6 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतले सगळ्यात आधी. आणि त्यानंतर आपण जे एक वाटी पीठ घेतले होतं ते इथे घालून घेतलेले आहे. तर पीठ आपल्याला जसं लागेल तसं आपण इथे घालणार आहे. तर इथं एकूण आपण 1.5 वाटी पीठ वापरलेले आहे. तर इथं बघू शकता 1.5 वाटी पीठ आपण वापरून हे गव्हाचं पीठ आपण छान मळून घेतलेलं आहे. तर वड्यांचं पीठ हे आपलं छान असं तयार झालेलं आहे. तर घट्टसर आपल्याला असा हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हाताला आपण तेलाचा हात लावून याला चांगलं चांगलं मळून घेऊया. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतलेले आहे. तर पीठ आपलं चांगलं मी भिजायला ठेवते आता इथं. तर साधारण अर्धा पाऊण तास आपण हे पीठ इथे भिजायला ठेवूया. वरून चांगला ह्याला तेलाचा हात लावून थोडं मी कोरडं पीठ टाकलं होतं की जे जे करून आपल्या पिठाला पाणी सुटू नये त्यासाठी इथे मी वरून कोरडं पीठ टाकलं होतं. आता पीठ पूर्ण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा. तर पुन्हा ह्याला चांगलं मळून मळून घ्यायचंय आपल्याला. तेलाचा हात पिठाचा हात लावून हे पीठ पुन्हा थोडंसं मळून घेतलेले. छान असा घट्टसर बघा गोळा राहिलाय, बिलकुल ह्याला पाणी वगैरे सुटलेलं नाहीये. आता आपल्याला बघा इथं जेवढा आपल्याला वडा ज्या साईजचा बनवायचा आहे तेवढी पिठाची गोळी काढून घेतलेली आपण. तर खालून तेल लावून घेतलेले आपण. तर आपण तेल लावूनच ही लाटी लाटून घेणार आहे. तर छान असे मध्यम साईजचे आपण हे वडे ते करून घेणार आहे आता. तर इथं बघू शकता पहिला वडा आपला लाटून झालेला आहे. तर अशा पद्धतीने छान आपण हे भोपळ्याचे वडे येते आता इथं लाटून घेतोय. तर दुसराही वडा तुम्हाला मी लाटून दाखवते इथं. तर ह्यालाही आपण खालून तेलच लावूया. शक्यतो वडे तेलावरच लाटायचे, जर पिठावर लाटली तर तुमचं तेल पण खराब होऊ शकतं. तर अशा पद्धतीने मी 5-6 वडे आता इथं करून घेणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, तर इथं मी 5 वडे बनवलेले आहेत. तेल पण छान तापलेले आहे आता आपलं बघा. तर तेल आपण चांगलं कडक करून घेतलेलं आहे. तर पहिला वडा आपण तेलामध्ये सोडलेला आहे. तर वरून ह्याला थोडं थोडं तेल उडवायचं आणि छान असा वडा आपला बघा मस्त असा फुगलेला आहे.
तर इथं बघू शकता पहिला आपला भोपळ्याचा वडा म्हणजे भोपळ्याचे घारग्या छान असा तयार झालेला आहे, टम्म फुगलेला आहे. आता दुसराही टाकून घेऊया आपण. तो पण त्याच पद्धतीने तो थोडं थोडं वरून त्याला तेल उडवून आपण तळून घेऊया आणि पुन्हा त्याला पलटी करून घेऊया. तर दोन्ही बाजूनी छान असा आपण हा वडा इथं तळून घेऊया. तर इथं बघू शकता दुसराही वडा आपला छान असा फुगलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे वडे इथे बनवून घेणार आहे आता. तर इथं बघू शकता आणखीन एक वडा तुम्हाला दाखवते, किती सुंदर आणि टम्म फुगलेले आपले हे भोपळ्याचे घारगे किंवा वडे, तुम्ही काही म्हणा, तुम्हाला जे आवडेल ते. आणि मस्त असे भोपळ्याचे घारगे आपण तयार केलेले, खूप छान झाले, टम्म फुगलेले. आणि अशा पद्धतीने बघा हे झटपट आपले वडे तयार झालेले आहेत. अगदी मऊ आणि लुसलुशीत, अगदी तुम्ही 2 ते 3 दिवस ठेवले तरी असेच हे वडे राहतात, बिलकुल खराब होत नाहीत किंवा कडक होत नाहीत, मऊसूत असा हा वडा तयार होतो. आणि छान असे भोपळ्याचे वडे मी आज तयार केलेले आहेत, इथे बघू शकता तुम्ही. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.